नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक जबरदस्त हेल्दी आणि वेट लॉस रेसिपी पाहणार आहोत, शेवग्याच्या शेंगांचं soup. शेवग्याच्या शेंगाचे अद्भुत फायदे आहेत. शेवग्याच्या शेंगा म्हणजे नैसर्गिक सुपरफूड. यामध्ये vitamin A, C, calcium, protein आणि भरपूर अँटीऑक्सिडंट असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं, हाडं मजबूत करणारे आणि पचनसंस्था सुधारणारे असं हे soup आहे. इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. सोलून घ्यायचं आहे, जितकं जमेल त्याचे बाजूचे जे सालं असतात ते काढून घ्यायची आहेत. मध्यम आकाराचा एक टॅमॅटो घेतलेला आहे. मी यामध्ये डाळी यूज केलेल्या होत्या. 3 टेबलस्पून मुगाची डाळ आणि 3 टेबलस्पून मसूर डाळ पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटं मी भिजत ठेवल्या होत्या. हिरव्या मिरच्या फक्त 2 घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. डाळी घेतल्यामुळे एकतर यामध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढतं. तुम्ही याला ॲज अ soup म्हणून सर्व करू शकतात किंवा तुम्ही भाताबरोबरसुद्धा याला सर्व करू शकतात. सगळं आपण कुकरमध्ये घातलेलं आहे. 2 वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे आणि 4 आपल्याला मध्यम आचेवरती शिट्ट्या काढायच्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये डाळी आणि या शेवग्याच्या शेंगा सहज शिजतात. चवीप्रमाणे आम्ही थोडीशी हळद घातलेली आहे, मीठ आपण नंतर घालणार आहोत. कुकर थंड झाल्यानंतर सगळं आपल्याला मिक्सर जारमध्ये घ्यायचं आहे आणि याची एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. शेवगा शिजत असताना आपण सालासकट टाकला होता. जर आपण असं soup बनवलं तर त्याची सालं तोंडामध्ये येईल, त्यामुळे मिक्सरला ग्राइंड करून आपल्याला ह्याला गाळूनसुद्धा घ्यायचं आहे. आता ह्यातला जो चोथा आहे तो फेकून द्यायचा आहे आणि खाली जे उरलेलं घट्ट प्रमाण आलेलं आहे त्याला आपण परत फोडणी देणार आहोत. आता फोडणीसाठी मी इथे तूप वापरलेलं आहे, पण जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलसुद्धा घेऊ शकता. बघा, चोथा जो आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. कढईमध्ये 1 टेबलस्पून फक्त इतकं तूप घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून मी फाईन चॉप केलेला गार्लिक घातलेला आहे. 1 टेबलस्पून यामध्ये जिरे घातलेले आहेत. चवीप्रमाणे हिंग घातलेला आहे. आता तुम्ही लसूण, जिरे याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. हे जे soup आहे तुम्ही बनवून नॉर्मल फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस आरामात स्टोअर करू शकतात. संध्याकाळच्या वेळेला जर तुम्ही डाईट करत असाल तर हे soup अतिशय छान आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. परत यामध्ये मी अर्धा टेबलस्पून जिरे पावडर घातलेला आहे आणि 1 टीस्पून मिरे पावडर घातलेला आहे. मिरे पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. आता तुम्ही याला जर भाताबरोबर सर्व करणार असाल तर थोडंसं घट्ट ठेवा. मी याला सूपसारखं बनवलं होतं म्हणून त्यामुळे अजून यामध्ये 4 कप इतकं पाणी घातलं होतं. अप्रतिम चवीचं आणि हेल्दी असलेलं असं हे शेवग्याच्या शेंगाचं soup तयार झाले. जर तुम्हाला आमचा मराठी यूट्यूब चॅनल Khadya Jatraचे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हे soup नक्की बनवून बघा.